बालाजीनगर येथे हरिनाम सप्ताहात भाविकांची मांदियाळी. शहरातील बोल्हेगाव परिसरातील बालाजीनगर येथील विठ्ठल रुक्मिणी प्राणप्रतिष्ठा वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास भाविकांची मांदियाळी होत आहे. तुकाराम महाराज कातोरे व राधाकिसन महाराज कातोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह पार पडत आहे. या सप्ताहात अखंड वीणा, काकडा, विष्णू सहस्र, संत ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम होत आहेत. सोमवार दिनांक 10 सायंकाळी 5 वाजता संत ज्ञानेश्वर ग्रंथ मिरवणूक निघाली. यात भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले. यामध्ये लहान मुलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात होता. मंगळवार दिनांक 11 रोजी सकाळी 9 ते 11 दरम्यान तुकाराम महाराज कातोरे यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. या धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन विठ्ठल रुक्मिणी सेवा मंडळ बालाजीनगर, प्रेम भारतीनगर, बालाजी सामाजिक प्रतिष्ठान बालाजीनगर, राजमुद्रा ग्रुपतर्फे करण्यात आले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.